विभाग क्रमांक 4 मधील नीलकंठ, कॉस्मॉस, सत्यशंकर रेसिडेन्सी आणि हॅपी व्हॅली आणि कॉस्मॉस ह्या सोसायटीच्या रहिवासियांची वारंवार तक्रार आमच्याकडे येत होती. प्रामुख्याने दोन गोष्टींसाठी तक्रार होती. एक तर जो सायकल ट्रॅक बनवलेला आहे त्या ट्रॅकमध्ये जी इलिगल पार्किंग आणि त्या सायकल ट्रॅकमध्ये जे इलिगल हॉकर्स बसलेले आहेत त्यांचा अति जास्त प्रमाणात त्रास या विभागातल्या लोकांना होत आहे. वारंवार आम्ही तक्रार केली, परंतु एखाद दोन दिवस कारवाई होते, त्याच्यानंतर पुन्हा ते हॉकर्स आणि पार्किंग जशीच्या तशी असते. त्यामुळे ह्यावेळेस आम्ही गणेश चौधरी सर, सहाय्यक आयुक्त जे आहेत वर्तकनगर प्रभाग समितीचे, त्यांना स्पॉट इन्स्पेक्शनसाठी बोलवलेलं होतं. ते स्वतः वेळात वेळ काढून इकडे आले. त्यांनी इकडची काय परिस्थिती आहे ती बघितलेली आहे. तुम्ही बघता इकडे बिसलेरीचा प्लांट आहे, एक मोठी लॉन्ड्री आहे, त्यांचे सर्व इलिगल ट्रक्स हे सायकल ट्रॅकमध्ये पार्क आहेत. लोकांना फुटपाथवर रात्री चालण्याला जागा राहत नाही आहे, गाडीसाठी पण एकच लेन उरते. त्याच्यामुळे आम्ही गणेश चौधरी सरांना विनंती केली होती की ठाणे महानगरपालिका आणि RTO department असं संयुक्तरित्या कारवाई इथे येणाऱ्या महिनाभर तुम्ही करा, जेणेकरून हा जो त्रास आहे रहिवाशांचा तो कुठेतरी कमी होईल. आणि आमच्या सगळ्या सोसायटीतर्फे, फेडरेशनतर्फे त्यांना एक निवेदनसुद्धा आम्ही दिलेलं आहे आणि उद्यापासून त्यांनी आम्हाला आश्वासन केलेलं आहे की उद्यापासून संयुक्तरित्या RTO plus TMC कारवाई करून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न ते करणार आहेत.
माझं नाव पंकज तामाणे आहे. मी कॉस्मोस लॉन्सचा रहिवासी आहे. माझ्याबरोबर बाकीच्या 5 सोसायटी इथे आहेत. टोटल मिळून 6 सोसायटी आहेत. 6 सोसायटींचा एक मोठा प्रॉब्लेम असा आहे की इथे जे सायकल ट्रॅक केलेला आहे त्या सायकल ट्रॅकमध्ये हॉकर्स लोकांनी आपला वस्ती केलेली आहे आणि बरेचसे हॉकर्स तिथे आहे. त्या संदर्भात नितीन लांडगे यांना आम्ही रिक्वेस्ट करून असिस्टंट कमिशनर प्रभात समिती मिस्टर गणेश चौधरी इथे येऊन गेले.
गणेश चौधरी.
ते व्हिजिट त्यांनी केलेली आहे आणि त्यांनी वस्तुस्थिती पाहिलेली आहे. या वस्तुस्थितीमध्ये त्यांनी पार्किंग एरिया नसतानाही बऱ्याचशा गाड्या पार्किंग केलेल्या आहेत. आता जे आमच्या मागे ज्या पार्किंग केलेल्या गाड्या आहेत त्या पण अनऑथोराईज पार्किंग केलेल्या गाड्या आहेत. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की 15 दिवसाच्या आत या गोष्टीवर ते ॲक्शन घेणार आहेत. आम्ही त्यांचे फार आभारी आहोत. सगळे साई सोसायटीतले सदस्य त्यांचे आभारी आहोत आणि नितीन लांडगे यांचे पण आभारी आहोत. आता हे जे जमलेली माणसं आहेत त्याच्यापेक्षाही जास्त क्राऊड आमचा इथे आलेला आहे आणि ही ॲक्शन जर 15-20 दिवसात झाली नाही तर जवळजवळ 2000 ते 5000 माणसं खाली उतरतील आणि सगळे सुशिक्षित माणसं आहेत.
Nitin Singh, Cosmos Lounge का रहिवासी हूँ और आज हम लोग यहाँ पे इसलिए आए हैं कि हम सभी लोगों को यहाँ पे इलीगल पार्किंग, जो साइकिल ट्रैक बनाए हैं साइकिलिंग के लिए, वहाँ पे इलीगल तरीके से डंपर्स, ट्रक पार्क किए जाते हैं, जिससे हम सबको बड़ी परेशानी हो रही है. इसीलिए अब हम लोग यहाँ पे नीचे उतरे हैं और आज हम लोगों ने रिक्वेस्ट की है टीएमसी अधिकारी से कि इसको इस इमीडिएटली एक्शन लेके यहाँ से इलीगल पार्किंग और इलीगल तरीके से हॉकर्स को जो ऑक्यूपाई की है रोड्स को, उसको हटाए. और हम thank बोलते हैं मिस्टर नितिन को, जिन्होंने ये अरेंज किए हैं. Thank you.
मी निवृत्ती गावंडे, वेराटनमध्ये राहतो आणि ह्या एरियामध्ये एक बरेच प्रॉब्लेम आहेत आणि आम्ही हाय प्रॉपर्टी टॅक्स पे करणारे लोक आहेत. आमच्याकडे इथे पाणी नाहीत, रोडचे प्रॉब्लेम आहे, टनेल प्रॉब्लेम आहे आणि विशेष म्हणजे जेव्हाही आमच्याकडे हे प्रॉब्लेम असेल तेव्हा आम्हाला आठवण येते शिवसेनेची आणि नितीन लांडगे, टोनी. आणि काय होतं की जेव्हाही आमचे प्रॉब्लेम असतात, इवन राकेश मोदीजी, जेव्हाही प्रॉब्लेम असतात हे लोक इमिडिएटली पुढची ॲक्शन घेऊन येतात आणि आम्हाला समजावण्याचा प्रयत्न करतात. पण प्रॉब्लेम आता आमच्या अगोदरसुद्धा ताम्हाणे साहेबांनी सांगितलं, नितीन सिंगने सांगितलं की हे जे प्रॉब्लेम आहेत, डे टू डे प्रॉब्लेम आमचे कमी होत नाहीत, ते वाढत जात आहेत. आणि त्यामुळे काय होतं की एक प्रतिनिधी म्हणून आमच्यावरसुद्धा आता एवढं बर्डन येतं आहे, how to lead with the people, कारण काही प्रॉब्लेम एक नाही. आणि आता हॉकरचे प्रॉब्लेम आहेत, नंतर सायकल ट्रॅक नवीनच झालेला आहे, ऑलरेडी रोड कमी झालेला आहे आणि त्या it is not useful at all. बरं, असं काही नाही की एखादी गोष्ट TMCने आणली ती फायद्याची असेल तर ठीक आहे. इवन ह्या एरियामध्ये स्वच्छता नाही आहे, इथे डम्पिंग ग्राउंड पण होण्याचा प्रयत्न केला होता आणि पाण्याचे मेजर समस्या आहेत आणि टनेलमुळे इथे ॲक्च्युली पोल्युशन एवढं आहे, पोल्युशन कंट्रोलवर काहीच ॲक्शन नाही आहे, त्यामुळे लोक त्रस्त झालेले आहेत. At least I can thanks to Nitin and Tonyji for every time they come for our help.
तेच ते मेन दोन गोष्टी आहेत. एक तर ते सायकल ट्रॅकमध्ये हॉकर्स आहेत आणि इलिगल पार्किंग पण होतं आहे आणि तिथे डबल पार्किंग आणि हे टनलच्या कामामुळे सगळं ऑलरेडी रस्ता ऑक्युपाईड आहे, त्याच्यामध्ये आमची गाडी येता जाताना गाडीला सोडा आम्हाला चालता पण येत नाही आहे, तेवढे त्रास होते. त्याचा ते चौधरींनी ॲग्री केलेलं आहे that he will help us. We are hopeful that it will be done. Thank you.
नमस्कार, आम्ही कॉस्मोस लॉन्चचे रहिवासी आहोत. आम्ही ज्यावेळेस सकाळी आम्ही वॉकला येतो त्यावेळेस ह्या ज्या सगळ्या गाड्या आहेत एवढं त्रास देतात, एवढे त्रास देतात. आम्ही इकडून वॉकला जायचं की नाही जायचं, आम्ही एक 2-3 वर्षापूर्वी आम्ही हा रोड बघत होतो. तर मी ब्रह्मांडला राहायचो त्यावेळेस इकडे यायचो, फक्त हा एवढा निसर्गरम्य वातावरण होतं म्हणून त्यासाठी. आणि मी त्यासाठी तब्बल इथं कॉस्मोस लॉनमध्ये घर घेतलं. मी इकडे आलो आहे, इकडे राहतोय.
निव्वळ हे वातावरण अनुभवण्यासाठी. पण आता एवढं इकडं रश आहे, एवढा सगळं धूळ माती आणि हे त्यातले हे अनधिकृत हे सगळ्या गाड्या इथं उभ्या राहतात आणि कशाही गाड्या चालवतात, आउटसाईडने येतात, कशा येतात तुम्ही बघू शकता तिकडं गाड्या कशा येतात, काय येतात. तर हे सगळं नको आहे आम्हाला. तर शासनाने काय ती योग्य ती कारवाई करावी एवढंच आमचं निवेदन आहे.